नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत, ते म्हणजे गारपिटीनंतर काडीचं व्यवस्थापन. येत्याही काही दिवसांमध्ये आपल्या भागांमध्ये पावसाचं वातावरण किंवा गारपिटीची शक्यता वर्तवली जात आहे. जर अशा परिस्थितीमध्ये आपल्या बागेवरती जर सबकेनला आलेले असेल, बगलफूट काढण्यासाठी आलेले असेल, टॅपिंगसाठी आलेले असेल आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे अवकाळी पाऊस होतोय किंवा आपल्याकडे गारपीट होते, अशा परिस्थितीमध्ये काडीचं व्यवस्थापन कसं केलं जावं हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा गारपीट झाल्यानंतर किंवा अवकाळी पावसानंतर जर आपल्या काड्यांचं नुकसान झालेलं असेल, बरेचसे शेतकरी बाग परत छाटण्याचा निर्णय घेतात. पण शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे गारपीट झाल्यानंतर परत प्लॉट छाटण्याचा निर्णय आपण शक्यतो घेऊ नये, कारण आपली प्लॉट जर बऱ्यापैकी फुटून आलेली असेल आणि त्या आपलं नुकसान झाले असेल, अशा परिस्थितीमध्ये आपण बाग परत छाटताय, या परिस्थितीमध्ये आपल्या बागेचं बरंच स्टोरेज वाया जात असतं आणि त्यामुळे नवीन फूट मिळण्यासाठी आपल्याला उशीर लागू शकतो. आणि येणारा जून जुलैचा काळ बघता पावसाळी वातावरणामध्ये काडी तयार करणं मोठी गोष्ट बनून जाते. शेतकरी बांधवांनो, आपल्या बागेवरती किती प्रमाणात गारपिटीमुळे किंवा अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय यावरती पुढलं नियोजन ठरवावं. जर आपल्या काड्यांना जखमा झालेल्या असतील, आपले पानं फाटलेले असतील, अशा परिस्थितीमध्ये आपण कॉपरयुक्त बुरशीनाशकाची फवारणी घेणं कधीही फायदेशीर ठरू शकतं. आपल्या काड्यांना जर जखमा गारांमुळे झालेल्या असतील, अशा परिस्थितीमध्ये आपल्या काडीतील डोळांना मॅग्नेशियम, झिंक, बोरान, फॉस्फरस यासारख्या अन्नद्रव्यांचा पुरवठा होणं थोडी अवघड गोष्ट बनते, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या गर्भधारणेवर होऊ शकतो. गारपिटीनंतर काडी तयार करताना मॅग्नेशियम, झिंक, बोरान आणि फॉस्फरस या अन्नद्रव्यांची पूर्तता करणं गरजेचं असतं. काड्यांना जखमा मोठ्या प्रमाणात झालेल्या असतील आणि त्या भरून निघण्यासाठी आपण मॅग्नेशियम चिलेटेड 100 ग्रॅम, सीवीड 300 ग्रॅम आणि सिलिकॉन 300 ग्रॅम अशी फवारणी करू शकता. त्यामुळे आपणास काडीची जखम भरून येण्यासाठी चांगला फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, बऱ्यापैकी गारपिटीनंतर किंवा अवकाळी पावसानंतर आपले पानं मोठ्या प्रमाणात फाटलेले असतात. अशा वेळेस पानाशेजारून येणाऱ्या बगलफुटीपासून 1 ते 2 पान आपण एक्स्ट्रा ठेवून नवीन पानासाठी नवीन पान बनवून घेऊ शकता. त्यामुळे तुमच्या गर्भधारणेच्या डोळांना अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित पुढील काळात होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, जर आपल्या काड्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले असेल, आपण बाग परत न छाटता त्याचा सुपर सबकिनचा निर्णय घ्यावा. काडी गारपिटीमुळे ज्या ठिकाणी मोडते त्या ठिकाणाहून पहिली जी बगल मिळते त्या बगलेचे 2 पेऱ्यावरती मोडून आपण नवीन सबकिनची काडी बनवू शकता. शेतकरी बांधवांनो, जर अशा परिस्थितीमध्ये आपण झाडांना अन्नद्रव्यांचा पुरवठा व्यवस्थित ठेवला, आपल्या जमीन पानांची काळजी गारपिटीनंतर व्यवस्थित घेतली, आपणास चांगल्या पद्धतीचे गर्भधारणा ऑक्टोबरमध्ये मिळू शकते. शेतकरी बांधवांनो, जर अशा परिस्थिती येत्या काळामध्ये उद्भवते तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आपणास निश्चित मदत करू. नमस्कार.